सारी रात डोळा डोळा लागला नाही माझा. असं ढोसके फिरलं होतं की त्या देसाईला उभा कापू का आडवं चिरू असं झालं होतं मला. तुला दिसलं नसेल पण मी सारखा बघत होतो. तो तीन टिकलीचा लाल गाळ डोळं वटारून बघत होता तुझ्याकडे.
मरून दे, तू इकडे ये बघू. हे बघ, मी काय सांगते ते नीट ध्यानात ठेव. आपण गडावर गेलो की ह्याच्यामोर तोफा आलं का ध्यानात? ह्याच्यामोर माणसं, ह्याच्यामोर दारूखाना आणि ह्याच्यामोर पळवाटा किती हाय ते बेजवार लिवायचं. तू सुटलास तर बेसच, नाहीतर हे फडकं टेंबलू गुरुवाकडनं खाली धाडून घ्यायचं.
हो.
नाहीतर मी असंच करते ना.
काय?
मीच येते परवा दिवशी सकाळी शेळ्या घेऊन ताटाखाली.
हे आपल्याला शाप कबूल नाही. आजूबाजूला दरोडेखोर फिरते ती, त्याने तुला पळवून नेली तर?
त्याची तुला काळजी न ग. हे घे, नीट ठेव. चल बघू.
ह्या दोघांनी वर जाऊन द्या.
काय नाईक साहेबांनी परवानगी दिली आमासनी.
जाओ, इन दोनों को ऊपर जाने दो.
इथनं सुटलो पण तो दरुजावरला पारा करी.
साऱ्या दरुजासनी चालत अशी एक किल्ली आहे माझ्यापाशी.
किल्ली
ही बघ.
हुजूर, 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 मला वाचवा, मला वाचवा, मला मारते, मारते मला.
कौन हो तुम?
मी खालच्या देवळात आलतो जी. माझा नवरा माझा जीव घेतोय, मला वाचवा हुजूर, मला वाचवा.
अंदर जाना मना है.
ए मान्या, माझी बायको आहे ती, तिला घेऊन जातो की.
आने दो, डरो मत.
हुजूर.
पळून येतेस काय?
किल्लेदार साहेब
छोड़ दो उसे.
हा, माझी बायको आहे ती, मी तिचा हात धरीन, खांद्यावर बसवीन, नाही तर मी तिच्या डोसक्यावर बसेन.
ते झाली कुठं गायबच झाला होता. पोटभर चिठ्ठी नाही का सांगावं नाही. मोर तर तिकडच मिळाला म्हणून बातमी आली. आजूबाजूच टार्ग तरस द्यायला लागलं म्हणून मी जोगीन झालं.
आता ह्यो आलाय आणि मला म्हणतोय माझ्या बरोबर संसार कर. आता तुम्ही सांगा हुजूर कसं जमेल?
क्या ये बात सच है?
हायच. आता मी तिकडे मेलो नाही तो काय माझा गुन्हा आहे होय? तिला गुमान माझ्या संग धाडा.
भाई तू चाहती है शौहर के साथ?
नग नग, मी आता जोगीन झालोय जी. मी पाया पडते तुमच्या, मला वाचवा.
वो क्या कहती है? जाओ, उसको मत सताओ.
आता अहो माझी सक्की बायल आहे ती, मागून बिगून आणलेली नवा.
लेकिन अब वो तेरी बीवी नहीं रही, वो जोगन बन चुकी है. जाओ.
अरे वा रे वा, बरा न्याव आहे की हो. माझा मुर्दा पडला तरी बेहतर, पण मी तिला नेणारच.
इसे गिरफ्तार करो.
हा
भाई तू चली जाए यहां से.
लय उपकार झाले बघ.
अब इसे छोड़ दो, लेकिन याद रखो ये किले के बाहर न जाए.
या गडावर राहून आम्ही करेन तरी काय हो?
नीचे मत जाना बस.
नीचे नाही जाणार.
या नहीं.
नाही. भोगच म्हणायचं भोग.
ए, इधर मत आओ,
आता इधर मत आओ, उधर जाऊ नको. मग माणसानं कुठे आबाळात जायचं का काय?
उधर जाओ, उधर जाओ.
उधर हा. राम राम खान साहेब.
सलाम.
काय म्हणायचं हे?
दारू खाना है, दारू खाना.
हो?
दारू है, दारू.
घोंगड्यात ना दारू मग गळत कशी नाही?
हम्म आ?
एक गळत गळता कशी नाही? मी
अरे बाबा, ये पीने की नहीं, उड़ाने की दारू है, उड़ाने की.
हा उडवायची म्हणजे उडवायची म्हणा की.
हम्म अरे ओ भूस नले की नहीं, तोफ की दारू.
हा तोफा उडवायची.
हम्म
पाच पन्नास गुणी सहज असेल आतमध्ये.
पांच सौ गुनी है, पांच सौ.
पाचशे?
अरे ओ किधर चला?
नाही नाही म्हणलं पाचशे गुणी एवढ्या जागेमध्ये कशा राहतील हो?
अरे ओ सर क्यों खाते हो, चले जाओ.
नाही एवढ्याशा जागेत पाचशे गुणी म्हणजे
अरे ओ बु, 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 बु,
अहो पोट फाटलं असतं की माझं.
अरे मग इथं कशाला आलास?
नाही तोप तोप काय म्हणतात ते बघायला आलो होतो. तुम्हाला यातलं काही ठाव आहे काय?
अख्खी उमर गेली.
वाया.
अरे तो भरण्यात आणि उडवण्यात.
मग मला सांगा या तो आणि मागणं उडतो.
तोंडाकडने. अरे तोंडातनच की.
अहो तोंडातलं भरलेलं तोंडातलं कसं उडेल? हे तोपच तोंड, हे आपलं तोंड.
होय,
आता आपल्या तोंडाने खाल्लं मग तोंडातलं बाहेर येईल का? बघा नाही, विचार करा की हे तोपच तोंड, हे आपलं तोंड, हे तोपच तोंड,
ते माझं तोंड,
हे तोपच तोंड, बघा आता.
ते माझं तोंड. अख्खी उमार गेले पण हे काय कळलं नाही बाबा.
अक्का ताई, वाईट पाणी देत असा, भाकरी खाऊन घ्यावी म्हणतो.
देते. हा घ्या.
नाही नाही, आम्ही महार आहे हो.
अ महार काय माणूस नाही होय? घ्या.
नाही नाही, असं कसं,
थांबा, घ्या.
ठेवा खाली.
हाय तरी.
कोण आहेत ग?
कोणाच ठाव, पाणी मागत होती. घ्या.
भादर वारीस आलोया. हम्म, त्या तोपा आल्या तिथं पातूर पाटलाने पिटाळलं. ते देसाई नाही कोण हाय त्याला वर्दी द्यायला.
किती दिवसाच्या वाटेवर आले तो त्या तोपा?
हाय दोन दिवसाच्या वाटव.
हा भागा मावशी, दोन दिवसाच्या वाटेवर तोपा आल्यात, अजून नायकाचा काय दुम नाही.
अगं येतील.
तवर इकडं बच्च्याची काय करतोय ही एक काळजी.